हा किल्ल्याचा फर्स्ट गेट आहे, महादरवाजा म्हणून. तर किल्ल्यावरती जे दोन तरुण दरवाजे आहेत, त्या दोन तरुण दरवाजांपैकी हा एक मेन दरवाजा आहे, महादरवाजा. तरुण म्हणजे थोडा अलीकडच्या काळातला, म्हणजे साधारणतः या ज्या दरवाजाचं स्ट्रक्चर आहे, डिझायनिंग तुम्ही पाहिलं ते संपूर्ण पेशवेकालीन तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे ज्यावेळेस पेशव्यांनी इथं किल्ल्यावरती आले त्यावेळेस पेशव्यांनी या दरवाजाची बांधणी करून घेतलेली आहे. वरती जी पॅरलल गेली तिला जिबी म्हणतात, ती डायरेक्ट त्या कड्यापर्यंत आहे. या आपण वरती बघूया. ती जिबी आहे, ती लास्टपर्यंत त्या कड्यापर्यंत गेली. म्हणजे कोणताही शत्रू त्या भिंतीच्या पलीकडे जाऊ नये त्याच्यासाठी हे प्रयोजन करण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण स्ट्रक्चर हे पेशवेकालीनच आहे. त्यानंतर हे जे दरवाजाचं स्ट्रक्चर, जसे खालच्या सगळ्यात मोठ्या तोडी असतात आणि वरती छोटे छोटे तोडी तोडी एंडपर्यंत पण एकदम छोटी. म्हणजे याचं पूर्ण भार पेलवण्यासाठी पहिल्या खाली छोट्या मोठ्या तोडीत आणि मग वरती छोट्या. आणि हे डिझाईन हे सहसा करून पेशव्यांच्याच काळामध्ये पाहायला मिळतं. आणि या किल्ल्याचा किल्ला म्हणून वापर हा यादवकालीन आहे. आणि हा किल्ला शेवटपर्यंत कोणाला जिंकता आला नाही. म्हणजे अगदी महाराजांना जे दोन किल्ले जिंकता नाही आले, त्यातला एक जंजिरा आणि एक शिवनेरी. शिवनेरी बऱ्याच वेळा म्हणजे 3 वेळा प्रयत्न केले, लूटही भरपूर नेली, परंतु किल्ला ताब्यामध्ये नाही मिळाला महाराजांच्या.